दोन्ही सभागृहामध्ये पारित झाला आणि त्यानंतर त्याची अधिसूचना पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लागू करण्यात आली. परंतु कुठलाही अधिनियम आल्यानंतर सहा महिने त्यात त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं होतं, पण ते खात्याच्या थोडं पुनर्रचना किंवा बाकीच्या गोष्टींमुळं तिथं अधिकारी नेमले नसल्यामुळं विलंब झाला. तर त्यामुळं आता प्राधिकरण पुणे येथे स्थापित होऊन जिल्ह्याला पण त्यांनी प्रत्येक ठिकाणी अधिकारी नियुक्त केलेले आहेत, सहाय्यक आयुक्त. त्यामुळे याचं कामकाज आता गतीनं सुरू झालेलं आहे. आणि याच्यातला पहिला जो टप्पा आहे तर या कायद्याची प्रसिद्धी करणे, जनजागृती करणे, पशुपालकांमध्ये असेल किंवा आपण जे सर्व्हिस देतो त्या लोकांमध्ये असेल, त्या कायद्याची जनजागृती होऊन त्या कायद्या कशासाठी आहे हे महत्त्वाचं, जे सेवा देणार आहेत किंवा ज्यांच्यासाठी आपण सेवा देतोय त्या लोकांना माहीत असलं पाहिजे कायदा कशासाठी आणला शासनानं, एवढे दिवस काय काम करत नव्हते का लोक किंवा काय, तर हे गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. का कायदा आणला असेल शासनानं, त्याचा फायदा काय. सगळ्यात महत्त्वाचा फायदा जो आहे जे अनियंत्रित पैदास चालू होते, म्हणजे ब्रीडिंग पॉलिसी जरी शासनानं आणली तरी ते फक्त शासकीय यंत्रणाच त्याची अंमलबजावणी करत होती. खाजगी यंत्रणा किंवा जे स्ट्रॉ निर्माण करणारे असतील, वापरणारे असतील, विकणारे असतील, यांच्यावर कुठलंही शासनाचं डायरेक्ट नियंत्रण नव्हतं आत्तापर्यंत. त्यामुळं कुठलीही पॉलिसी आणली तर त्याची अंमलबजावणी शंभर टक्के होऊ शकत नव्हती. फक्त सरकारी यंत्रणाच पंच्याहत्तर टक्के स्ट्रॉ वापरणार, बाहेरचे सगळे शंभर टक्के वापरतील, सेक्स सॉर्टेड वापरतील, असं नियंत्रण नव्हतं. किंवा त्या येणाऱ्या स्ट्रॉसुद्धा गुणवत्तापूर्ण आहेत का नाहीत, त्या कुठल्या बुलच्या आहेत, त्याचे डिसीज फ्री आहे का, ह्या गोष्टीचं कुठलंच नियंत्रण नव्हतं त्याच्यावरती. त्यामुळं त्याच्यातनं काय व्हायला लागलं, आपण जरी दूध उत्पादनात भारत एक नंबरवरती गेला तरी आता स्टॅग्नेशन आलेलं आहे प्रोडक्शनमध्ये असेल, आणि त्याच्या जोडीनं वेगवेगळे प्रकारचे आजार यायला लागलेले आहेत. आता लंपीचा आपण गेल्या दोन चार वर्षापासून फेस करतोय, असे वेग किंवा व्हायरल प्रोटोझोअल डिसिजेस आहेत, तर हे असे आजार पण वाढायला लागलेले आहेत, इम्युनिटी कमी व्हायला लागलेली आहे. तर या अनुषंगानं सखोल येऊन सगळीकडे युनिफॉर्म पॉलिसी अंमलबजावणी करायची असेल तर याच्यावरती कुठंतरी नियंत्रण आणणं गरजेचं आहे. आणि ह्या सर्वांचा इनडायरेक्टली किंवा डायरेक्टली अफेक्ट हे शेतकऱ्यावर होतं आहे, त्याचं आर्थिक नुकसान होतं आहे. त्यामुळं त्याला कुठंतरी या सगळ्या गोष्टीचा विचार करून एका नियंत्रणाखाली त्या गोष्टी आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं तो कायदा पारित केला आणि त्याची अंमलबजावणी आता आपल्याकडे सुरू झालेली आहे. या प्राधिकरण हे आयुक्तालयात आहे, तिथे अध्यक्ष माननीय आयुक्त साहेब आहेत आणि उपायुक्त त्याचे सचिव आहेत. प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त आहेत त्याचे प्रमुख ह्या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी. तर याच्या अंतर्गत आता महत्त्वाच्या ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, जे खाजगी सेवादाते असतील किंवा शासकीय असतील, त्यांनी आपले ए I technician म्हणून नोंदणी करून घ्यायची आहे, पहिला टप्पा. आणि जे स्ट्रॉ विक्रेते आहेत, म्हणजे आता आम्ही डी I C म्हणून सरकारी यंत्रणा आहे, ते सिमेंट बँक, जसं इथं आता मेडिकलमधनं स्ट्रॉ मिळतात, त्यांना सिमेंट बँक म्हणून नोंदणी करणं गरजेचं आहे. आणि ते जिथून स्ट्रॉ घेतात त्याला सिमेंट स्टेशनची नोंदणी करणं, आता बायफवरून घेत आहे तर त्या बायफ किंवा एन डी डी बी किंवा चितळे किंवा ए बी एस यांना सिमेंट स्टेशनची नोंदणी करणं कम बंधनकारक आहे. आणि असे नोंदणी असलेल्या सिमेंट स्टेशनमधल्या स्ट्रॉ सिमेंट बँकेनं घेऊन त्याचं सर्टिफिकेट त्याला लावावं लागणार आहे की बाबा ह्या सिमेंट स्टेशनकडून, रजिस्टर्ड सिमेंट स्टेशनकडून मी स्ट्रॉ खरेदी करतोय आणि त्या मी खाली विक्री करतोय, त्याचं त्याला रेकॉर्ड मेंटेन करावं लागणार आहे, कुठल्या स्ट्रॉ घेतल्या, कोणाकडून घेतल्या आणि कोणाला दिल्या. आणि ज्याला ज्यानं घेतलेले आहेत आणि जे प्रत्यक्षात वापर करणार आहे त्यालाही एन डी एल एम portal आहे शासनाचं, भारत पशुधन, याच्यावरती तुमचा I D काढून देण्यात येईल आणि त्याच्यावरती तुम्ही नोंदणी करणं बंधनकारक आहे. म्हणजे प्रत्येक झालेल्या ए आयची नोंद ही त्या एन डी एल एम पोर्टलवर झालीच पाहिजे, शासकीय असो खाजगी असो कुणीही करू. कारण आपल्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात कृत्रिम रेतन होत असूनही त्या पोर्टलवरती अत्यल्प नोंदणी होती आहे. त्यामुळं आणि केंद्र शासन हे आता त्या पोर्टलवरच्या आकडेवारीनुसारच कुठल्याही योजना, अनुदान या गोष्टी देत आहे किंवा सगळ्या डिसीज कंट्रोल असेल, सगळ्या गोष्टी त्याच्यावरती डिपेंड आहेत. त्यामुळं त्या पोर्टलवरती सगळी डाटा भरणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं आपणाला तुम्हाला युजर I D द्यायचा आहे आणि तुम्हीही त्याचं रेकॉर्ड मेंटेन करा. रेकॉर्ड फार काही नाही, एन डी एल एमवर जर तुम्ही त्या त्या वेळेला नोंदणी केल्या तर तुम्हाला फार रेकॉर्ड मेंटेन करायची गरज नाही. तुमचा N D L M I D टाकला की तुमचं सर्व केलेलं सेवा दिलेलं ते निघतंय, किती आय केले तुम्ही, काय केले. तर तुमचा I D काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आम्ही त्यांना एक फॉर्मॅट दिले एक्सेल शीट विस्तारकडे, त्यात तुमची खाजगी लोकांची पण माहिती सगळी द्यायची आहे. तुम्हाला I D create करून देऊ, त्या माहिती कसं भरायची ती तालुका स्तरावर तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाईल. मग ज्या वेळेला तुम्हाला रजिस्ट्रेशन मिळेल त्यावेळेला रजिस्ट्रेशनसाठी तो I D गरजेचा आहे. त्यासाठी आता प्राथमिक डाटा कलेक्शनसाठी आम्ही एक एक्सेल शीट दिले, ती सगळ्यांच्याकडून भरून घ्या. बऱ्याच तालुक्याची आली, तुमची राहिली आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला तालुका स्तरावर फक्त ए आय टेक्निशियनची नोंदणी महत्त्वाची आहे. सिमेंट बँक कडून एखादा सिमेंट विक्रेता असेल तर त्याची सिमेंट बँक म्हणून नोंदणी. आता खाजगी लोक स्टॉक कुठून घेता तुम्ही?
बाईक.
हा, बाहेर पण इथं कोण देतं तुम्हाला?
बाईक. गाडी येते.
त्यांची गाडी येते, म्हणजे त्या ह्याची
होय.
माढ्यातला कोणतरी आहे त्याची तावली त्याच्याकडून येते का?
उस्मानाबाद, धाराशिव वगैरे.
धाराशिवकडून येते. नाही, पण त्यांना पण आपल्याला सांगावं लागेल, जे कोणी गाडीवाला आहे ना ते सिमेंट बँकची त्याची नोंदणी लागेल, ह्या जिल्ह्यासाठी वेगळी लागेल, पण सिमेंट बँक म्हणून त्याला नोंदणी करून घ्यावं लागेल. त्याच्यासाठी काय रिक्वायरमेंट आहे ते आता सखोल तुम्हाला ट्रेनिंग घेताना सांगितलं जाईल पी पी टी दाखवताना. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आता खाजगी सेवादाते आहेत त्यांनी तुमचं जे इन्फॉर्मेशन आहे ती आता द्या आणि तुमचा I D create झाल्यानंतरच आणि सिमेंट बँकचं नोंदणी झाल्यानंतरच तुम्हाला तुमचं टेक्निशियनची नोंदणी मिळणार आहे.
कारण त्यात ते बंधनकारक आहे. जिथून तुम्ही सिमेन घेता त्या ह्याची सिमेन बँक म्हणून नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला त्यासोबत जोडायचं आहे आणि एन डी एल एमचा I D तुमचा आणि तुम्ही त्याच्यावरती माहिती भरलेलं, ह्या गोष्टी तिथं कंपल्सरी आहेत. तर त्याच्यासाठी तुम्ही आता तुमचं के वाय सी जे डॉक्युमेंट आहेत ते आम्ही दिले फॉर्मॅट, त्यात ती माहिती द्या. आणि आता बँकवाल्यांनाही आम्ही कल्पना दिलेली आहे तुम्हाला सिमेन बँकचं घ्यावं लागतं. त्यांची अडचण अशी आहे की स्टेशनची नोंदणी नाही आहे, तर ते होत राहतील प्रक्रिया. आता तुम्ही प्राथमिक इन्फॉर्मेशन आणि आता ह्यातनं कुणाची सुटका नाही, कारण ह्या कायद्याचं उल्लंघन झालं तर लाख रुपयेपर्यंत दंड आहे. त्यामुळं सगळ्यांनी ह्या कायद्याची अंमलबजावणी करण्यातच सगळ्यांचा फायदा आहे. आणि रिपोर्टिंगचा तुम्हाला कुठलाही तुम्ही नजीकच्या दवाखान्याकडे रिपोर्टिंग करायचं आहे, किती काम झालं तुमचं दिसतंय तुमच्या आय डीवरती, पण तुम्ही आणि वर्षातनं दोनदा तुम्ही रिपोर्ट द्यायचा आहे तालुक्याला की बाबा सहा महिन्यात माझे एवढे कृत्रिमरित्या एच एफ एवढे झाले, हे एवढे झाले. तुम्हाला तो एन डी एल एमवरून डायरेक्ट गोषवारा पण काढता येतो. तर तशी माहिती द्यायची आहे. फार काय तुम्हाला दुसरं रेकॉर्ड वगैरे मेंटेन करावं लागणार नाही. तुमच्या स्वा चांगल्या आहेत का हे वेळोवेळी तिथला दवाखानावाला तपासू शकतो, कारण जेणेकरून शेतकऱ्याची फसवणूक होता कामा नये. जे काय तुम्ही घेणार आहे ते रेकॉर्ड ठेवावं लागेल, कुठल्या स्वा घेतल्या तुम्ही, कुठल्या वापरताय. ब्रीडिंग पॉलिसीच्या अनुषंगाने त्या सिमेंट बँकला, सिमेंट स्टेशनला सूचना शासन देईलच. तर या पद्धतीने थोडक्यात ही तुम्हाला माहिती दिली. आता स-, सविस्तर ज्या त्या कायद्यामधल्या तरतुदी आहेत ते मॅडमना आम्ही ता-, जिल्हा स्तरावर प्रशिक्षण दिलेलं आहे, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. त्याच्या अगोदर सरपंच हां येवले सर मार्गदर्शन करतील.